Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
मानधन वाढ, पेन्शन ग्रॅज्युएटी आणि कुपोषण मुक्तीसाठी आहार दरात तिप्पट वाढ या मागण्यांसाठी संपात उतरलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी रवळनाथ मंदिर इथं एकत्रित मागण्या मान्य न झाल्यास संपातून माघार घेणार नसल्याचा इशारा दिलाय. कमलताई परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी कर्मचाऱ्यांची सभा ओरोस येथील पटांगणावर झाली.
या भोसलेचं करायचं काय? वळवीचं करायचं काय? या वळवीचं करायचं काय? राखी राणीचं करायचं काय? कोण म्हणतो देणार नाही?
मानधन नको, मानधन नको. हमारी यूनियन, हमारी यूनियन, हम सब, हम सब. ए शासको, ए शासको, होश में आके बात करो, होश में आके बात करो. बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी. नहीं दे न्याय तो तुमको, न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा. नहीं देंगे तो लड़के लेंगे, नहीं देंगे तो लड़के लेंगे. लड़के लेंगे अपने हक.
अंगणवाडी कर्मचारी एकजुटीचा, अंगणवाडी कर्मचारी एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? कौन लढेगा? कौन लढेगा? कैसे लढेंगे? कैसे लढेंगे? अंगणवाडीचा संप 4 डिसेंबर पासून चालू आहे, तो आजतागायत चालू आहे. अजून संप मिटण्याची चिन्ह नाहीयेत. पण काही सरकारी अधिकारी, उदाहरणार्थ आपल्या जिल्ह्याचा जिल्हा कार्यक्रम अधिकारी भोसले किंवा प्रजित नायर असोत, प्रकल्प अधिकारी असोत, त्यांच्या सुपरवायझर असोत, हे सगळे सरकारी कर्मचारी मिळून हा संप चिघळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. खरं तर 4 डिसेंबरपासून 3 जानेवारीपर्यंत बायका संपावर आहेत. आयुक्त म्हणाले स्वयंसेवक नेमा गावातला, त्यानं अंगणवाडी उघडू देत, आहार बचत गटांनी देऊ देत वगैरे वगैरे, पण त्यांचे सगळे प्रयत्न फेल गेलेत. आणि म्हणून आता हा संप मोडल्याशिवाय काही होत नाही, म्हणून सरकारी यंत्रणेने तू कर मारल्यासारखं मी करतो रडल्यासारखं असावं कदाचित, आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दहशत देऊन, विशेषतः नव्यानं लागलेल्या ज्या नवीन आहेत त्यांचं पहिलाच हे आंदोलन आहे, अशा बायकांना दम देऊन त्यांना अंगणवाडीत बोलवून त्यांना अंगणवाड्या उघडायलाच पाहिजेत, नाही तर तुमच्या नोकऱ्या जाणार, असं या जिल्ह्याचा अधिकारी भोसले, संतोष भोसले त्याचं नाव आहे, पण असंतोषाचा जनक आहे असं मी म्हणते. त्याचं कारण असं, 3 तारखेपर्यंत कुणालाही आमच्या जिल्ह्यात नोटीस मिळाली नव्हती, पण 2 तारखेच्या रात्री महाराष्ट्रभर सगळीकडे आलं की सावंतवाडीच्या अमुक अमुक बाईला सेविकेला कामावरून काढून टाकले आणि ती नोटीस सगळ्या महाराष्ट्रभर व्हायरल करण्याचं काम या त्यांच्या सीडीपीओच्या ग्रुपवर या भोसलेनी केलं हे आम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळं त्या बाईला मी फोन केला, अगं तुला नोटीस मिळाली का, तर नोटीस मिळालेलीच नव्हती. याचा अर्थ हा अधिकारी महाराष्ट्रामध्ये अंगणवाडीचा संप चिघळवण्याचं काम करतोय, याला ताबडतोब बदललं पाहिजे अशी आमची आजची मागणी आहे. दुसरी गोष्ट, सभा आझाद मैदानावर जवळजवळ 20,000 बायका जमल्या असताना या जिल्ह्याचे, या राज्याचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर, या जिल्ह्याचे, या महाराष्ट्राचे ग्रामविकास अधिकारी, ग्रामविकास मंत्री सॉरी गिरीश महाजन साहेब, विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब, स्वतः मुख्यमंत्री, हे सगळेजण मैदानात आले, मोर्चासमोर बोलले आणि मुख्यमंत्री कधी नाही ते जवळजवळ 1.5 तास आमच्याशी बोलले. ते परदेशात गेले होते, त्यांनी दुसऱ्या दिवशीची आम्हाला भेटीची वेळ दिली होती, पण तरीही ते आमच्याशी बोलले. अतिशय चांगली बोलणी झाली. त्या सगळ्यांच्या समोर या नवीन ज्या मदतनीस आणि सेविका लागलेल्या आहेत त्यांना ज्या नोटिसा काढल्यात त्या मागे घ्यायच्या, कुणालाही नोकरीवरून कमी करणार नाही, इतकं त्या मंत्र्यांनी आमच्या समोर सभा म्हणजे मीटिंगमध्ये, त्याच्यानंतर आझाद मैदानावर 15,000 बायकांच्या समोर सांगितलं. आणि हा भोसले आणि या सुपरवायझर बायकांना इतकं अधवा तधवा बोलून त्यांना घाबरवत आहेत की यांचं काय करावं. या मंत्र्यांनी सगळ्यांनी सांगितलंय त्यांना घालतोच बदली घालून. पण तुम्हाला एक उदाहरण सांगते, आमची कडावलची एक दुखंडे नावाची बाई, तिचं बाळणपण अवघड असल्यामुळे कित्येक दिवस ती औषधं घेते आहे.
परवा दिवशीपासून ती ऍडमिट होती, 5 तारखेपासून, आणि तिला फोन केला, तुला नोकरीवरून काढण्याची नोटीस दिली आहे, नोटीस घ्यायला ये. ती म्हटली मी ऍडमिट आहे. त्या दवाखान्यामध्ये त्या निर्लज्ज, काय त्या सुपरवायझरचं नाव, वळवी नावाची सुपरवायझर दवाखान्यात गेली आणि तिला तिथं नोटीस दिली. त्या बाळाला, त्या नाजूक आईला काही जर कमी जास्त झालं असतं तर ह्यांचं काय केलं असतं बाई, ह्याची ना जाणीव आहे काय? आणि आजही तिचं बाळंतपण अजून झालेलं नाहीये. त्याच्या बाळाला आणि त्या बाईला जर काही इजा झाली तर आम्ही हे सिंधुदुर्गातल्या सगळ्या अंगणवाडी कर्मचारी फौजदारी केस या वळवीवर आणि भोसलेवर आणि प्रजित नायरवर घालणार आहे, हेही लक्षात ठेवा. पन्हाळ्याची आमची एक बाई अंगणवाडी सेविका वारली या धसक्यानं. या सरकारला शरम वाटते? तेव्हा हा संप शांततेने चाललेला होता, तो मिटायलाही आलेला होता मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरनं, पण केवळ या भोसलेनं ती फीत सगळ्या महाराष्ट्रभर व्हायरल केल्यामुळे परत संप चिघळला. आणि जोपर्यंत या बायकांना सन्मानानं संप मिटल्यानंतर जोपर्यंत संप घेत नाहीत कामावर तोपर्यंत हा संप राहील, चालू राहील. तो आजही चालू आहे, उद्याही चालू राहील. अक्का ज्या कुणा भगिनींना आमच्या घाबरवून अंगणवाड्या उडायला लावला असेल त्यांना मी नम्र विनंती करते की संघटना तुमच्यासाठी भांडती आहे. मानधनवाढ द्यायची, पेन्शन द्यायचं, ग्रॅज्युएटी द्यायची, नवीन मोबाईल द्यायचे, ही सगळ्या गोष्टी मागच्या अर्थसंकल्पात कबूल करूनही सरकारनं अजून दिल्या नाही आहेत. त्यामुळं आता त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. म्हणून या सगळ्या मागण्या लेखी आपल्या समोर येईपर्यंत आम्ही हा संप मागे घेणार नाही आहोत. आणि मला आशा आहे की सरकारला कुपोषणाची खरंच भीती वाटत असेल, त्यांना जर मुलांची खरंच काळजी असेल तर त्यांनी लवकरात लवकर आमच्याशी बोलणी करून या आपण सांगितलेल्या आणि ज्या चर्चा केल्या त्या सगळ्या मागण्या कागदावर उतरून त्याला टाइम बाउंड काही पिरियड द्यावा आणि हा संप थांबवावा. आम्हाला पण या संपाची हौस नाहीये, पण मागचा अनुभव लक्षात घेता मागचे पाढे 55 होऊ नयेत एवढीच आमची अपेक्षा आहे. कारण गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यावेळचे मंगलप्रभात लोढा नावाचे महिला बालकल्याण मंत्री होते, त्यांनी सभागृहाच्या पटलावर सांगितलं की 8 दिवसात ग्रॅज्युएटी देतो, पेन्शनचा प्रश्न निकाली निघालेला आहे आणि म्हणून 1500 वाढ आत्ता स्वीकारा. म्हणून आम्ही एवढीशी वाढ स्वीकारली, पण त्यानंतर पेन्शनचा प्रश्न निकाली नाही निघालाय, अजून नाही निघालाय. त्यानंतर ग्रॅज्युएटीचा प्रश्न निकाली नाही निघालाय. मुख्यमंत्र्यांना सुद्धा खोटी बातमी हे अधिकारी देत असतात. मुख्यमंत्री म्हणाले 15,000चा मोबाईल तुम्हाला दिलाय, आम्ही म्हटलं कुठं आहे मोबाईल, आम्हाला दिलेलाच नाहीये. मोबाईल बंद आहेत जुने, काही जणांचे बाधच झाले आहेत. असं असताना नवऱ्याचा मोबाईल घ्या, कुटुंबाचा मोबाईल घ्या, पोरांचा अभ्यास बुडवून मोबाईल घ्या आणि मोबाईलवर माहिती भरवा असं सांगतात. हे अत्यंत चुकीचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.